नमस्कार, आज आपण आलो आहे मुखेड येथील गणाचार्य मठ संस्थान मुखेड येथे. येथे श्रावण मासानिमित्त गुरुवर्य डॉक्टर ष.ब्र.प्र. डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांचं तपोनुष्ठान सुरू आहे. हे तपोनुष्ठान गेली 17 वर्ष सुरू आहे. आजचं हे 17व्या वर्षाचं शेवटचा दिवस आहे. आज आपण मठामध्ये येण्याचं विशेष कारण म्हणजे 20 दिवस झालं इथे महाराजांचं तपोनुष्ठान सुरू आहे. त्यामध्ये बऱ्याच लोकांनी आपलं श्रमदान दिलेलं आहे. त्यामध्ये जे आजपर्यंत कधीच कॅमेरा समोर आले नाहीयेत त्यातली लोक म्हणजे जसं की सर्वांना प्रसादाची सेवा जो देतो तो म्हणजे मुख्य आचारी, त्याचबरोबर महाराजांच्या सोबत जो मंत्र म्हणतात त्या बऱ्याचशा मंत्रघोष करणाऱ्या महाराजांची, त्याचबरोबर येथे असणाऱ्या प्रत्येक जे स्वच्छ दिसतं त्या स्वच्छतेचं, त्याचबरोबर महाराजांसाठी लागणाऱ्या पूजेचे साहित्य, त्यामध्ये आले फूल, बेल, तुम्हाला तर माहितीच आहे बेल हे प्रत्येक वेळेला निवडून काढावं लागतं आणि ती जी सेवा देतात ती सेवा ही प्रत्येक जण आपापल्या श्रद्धेने आपापल्या वेळेनुसार हा देत असतो. हा, आज इथे जी गर्दी दिसतीये ती गर्दी खास करून माहितीये का, आजचा हा शेवटचा तपोनुष्ठानचा शेवटचा दिवस आहे, म्हणून इथे आज दीक्षा समारोह होणार आहे. त्यामुळे इथे अनेक भाविकांची ही रांग दिसत आहे. त्यामधील आपण एखाद्या भक्तांशी असंच चर्चा करूया. मावशी नमस्कार, आपण आपलं नाव?
नमस्कार. मन करना.
मोठ्याने.
मन करना.
मोठ्यानी.
मन करना.
आपण कुठून आलात?
तळ्याची वाडी.
अच्छा, तुम्ही किती वर्ष झाली इथे येत आहे?
यंदाच आला.
अच्छा, तुम्ही आज इथे गुरु करून घेण्यासाठी आलात, दीक्षा घेण्यासाठी आलात?
गुरु दीक्षा आणि गुरु.
दीक्षा आणि गुरु करण्यासाठी आलात. तुम्ही घरातून एकटेच आलात?
जोडी आला.
जोडीने आलात. किती छान. अशा पद्धतीने इथे प्रत्येकांनी आपापल्या पद्धतीने गुरुग्रह करून घेणे, त्याचप्रमाणे दीक्षा करून घेणे यासाठी ही असलेली भक्तांची सर्वात मोठी रांगच रांग आपण पाहू शकता. धन्यवाद. इथे जे आहे ते आहे दीक्षा समारोहाचं जे नोंदणीकरण आहे ते इथं होत आहे. त्याचबरोबर ही इथली जी मंडळी आहेत ही मंडळी सर्व गेली 20 दिवस झाली आपली अहोरात्र सेवा ही देत आहेत. ती अहोरात्र सेवा म्हणजे कम्प्लिटली त्यांचं व्यवस्थापनाचं आहे. हे व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं जातं त्याबद्दल आपण एकांशी चर्चा करूया. तुम्ही पाहताय इथे भरपूर गर्दी दिसतीये.
काका नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार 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 ताई. माझं शिवसाम गोविंदराव बंडे मुखेड.
आपण गेली किती वर्ष झाली इथे मठासाठी?
25 ते 30 वर्षापासून सेवा करता.
अच्छा, आज ही गर्दी पाहता, ही गर्दी कशासाठी जमली आहे?
हा, आणि हे दीक्षा आणि अनुग्रह घेण्यासाठी जमलेली आहे आणि महाराजाचं शेवटचं अनुष्ठानाचं समापन आहे.
अच्छा अच्छा, तसं तुम्ही या तुमच्या व्यवस्थापनेकडून कुठली कुठली कार्य करताय?
आम्ही रक्तदान करता, पुन्हा त्याच्यानंतर अनुष्ठान चालू आहे.
तसे इथे दररोज किती जण भक्त येतात?
दररोज इथं 500 ते 700 हजार येतात.
अच्छा, धन्यवाद काका. आता आपण आलो आहे स्वयंपाकघरामध्ये, म्हणजेच इथे दररोज भक्तांसाठी हा प्रसाद दिला जातो. तर याच्यातले मुख्य आचारी म्हणून काम करत आहेत त्या दादांशी आपण भेटूया. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव बालाजी नारायण पावडे, गाव कवठा, तालुका कंधार.
अच्छा, आपण ही जी सेवा देत आहात हे किती वर्ष झाली सेवा देत आहेत?
गेली मी 15 वर्षापासून स्वयंपाक बनवतो. तर मठाशी माझा संपर्क याच वर्षी आला.
अच्छा,
याच वर्षापासून म्हणजे सप्ताहापासून मी मठामध्ये यायला लागलो स्वयंपाकात.
हा, अच्छा, हा. तर प्रसादासाठी तुम्ही किती जणांचा स्वयंपाक इथे करता?
मी रोज 1000 लोकांचा स्वयंपाक बनवतो.
कधी असं झालंय का की कुठला आयटम कधी कमी पडलाय?
नाही नाही नाही,
कधीच नाही. म्हणजे ही खरोखरच तुमची गुरुसेवा आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला आजपर्यंत कुठलाही प्रसाद हा कमी पडलेला नाहीये.
हो हो, नाही नाही, कमी पड
प्रत्येक भक्तजन येथे येऊन हा प्रसाद ग्रहण केल्याशिवाय जात नाही.
हो जात नाही. माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की इथं आलेला माणूस उपाशी पोटी जाऊ नये, म्हणून मी सकाळपासून कमीत कमी 5 वाजेपर्यंत इथं मी थांबून राहतो.
अच्छा, सकाळी किती वाजता तुम्ही हे कार्य सुरू करता?
आम्ही 6 वाजता सुरू करतो.
अच्छा, तुमची इथे पाहतीये मी स्त्रिया ह्या सुद्धा स्वयंपाक करत असताना दिसत आहेत.
हो,
असे किती जणांची तुमची टीम आहे?
माझ्याकडे 15 महिला आहेत, 2 माझ्यासोबत पुरुष आहेत आणि मी स्वतः हे हँडल करू शकतो.
अच्छा अच्छा अच्छा, तसं तुम्ही इथं बघताय आपण खीर शिजत आहे, खरोखरच ह्याचा वास पण खूप सुगंध येतोय, कारण हा प्रसाद आहे.
हो हो,
तर तुम्ही या पद्धतीने गोडाचे पदार्थ हे किती प्रकारे करता?
मी 6 ते 7 प्रकारचे गोड पदार्थ करतो मॅडम.
आतापर्यंत तुम्ही कुठल्या कुठले गोड पदार्थ हे बनवलेले आहात?
मी बालुशाही केलो, जामून केलो, सुका जामून, मोतीचूर लाडू, आपली खुल्ली बुंदी लग्नामध्ये, त्याच्यानंतर जिलेबी, म्हणाल तशी जिलेबी येते, बेसनवडी येते, हां असे.
अच्छा, यासोबतच तुम्ही खूप छान पद्धतीने पखवाज वाजवता, तुम्हाला संगीताची ही आवड आहे, तर तुम्हाला ही गोडी कशा पद्धतीने निर्माण झाली आहे?
हो हो. तर हे मॅडम तुम्हाला सांगतो, गेली 20 वर्षापासून मी संप्रदायामध्ये भरपूर ठिकाणी जाऊन मृदंगाची साथ दिली, गायनाची साथ दिली, हार्मोनियमची साथ दिली. मला लहानपणापासून भजनाची आवड आहे.
एखादं भजन गुणगुणायला येईल का तुम्हाला?
हो, येत आहे ना. गुरु आणि लिंग जंगमाची सेवा देई मज देवा जन्म जन्मी, देई मज देवा जन्म जन्मी, रुद्राक्षांच्या माळा भस्म लावू भाळी, हेची चंद्रमोळी देई मज रुद्राक्षांच्या धन्यवाद.
खूपच छान, धन्यवाद दादा. खरोखरच स्त्रियांना स्वयंपाक करायचा म्हणला की थोडा कंटाळा येतो, पण गेली 20 दिवस झालं मी पाहते ह्या काकू दररोज इतक्या चपात्या करतात. काकू, तुमचं नाव काय?
मनकरना प्रभाकर इंदोरे.
किती वाजल्यापासून तुम्ही हे कार्य करताय?
6 वाजले. हो, 6 वाजले.
अच्छा, किती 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 ह्या चपातीचं पीठ तुम्ही किती किलो मध्ये चुरता
हो, 3 वाजे कना कर. 50-60 किलो होता.
दररोज? आजपर्यंत असं कधी झालंय की भक्तांना ह्या पोळ्या कमी पडल्या असं?
नाही नाही, काहीच नाही, बरोबरच.
तुम्ही तरी किती वाजेपर्यंत थांबता इथे मठामध्ये?
3 वाजे का ना थांबता, 6 ते 3.
खूप छान, धन्यवाद. आणखीन एका सद्भक्तांशी आपण चर्चा करूया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. नाव महादेव नागराव बेंद्रे.
आपण किती वर्ष झाली इथे सेवा देताय?
आप्पा इथं गादीवर आलं तसं मी सेवा देतो.
अच्छा, कोणकोणत्या प्रकारची तुम्ही सेवा देता इथे?
सत्संग मध्ये, स्वयंपाकात, जेव वाढणं, पतवाळी, सगळं जे मला घडेल ते मी करतो.
जसं आपण इथे किती दिवस झालं मुक्काम आहे तुमचा?
मुक्काम आज 20 दिवस झाला.
20 दिवस झालं. ज्या पद्धतीने महाराजांचं अनुष्ठान सुरू झालेलं आहे त्याच दिवसापासून हे सद्भक्त इथे आपली अहोरात्र अशी सेवा देत आहेत. खरोखरच तुम्ही धन्य कार्य करताय.
खरोखर.
धन्यवाद. आता आपण आलो आहे दीक्षा आणि गुरु करण्याच्या या मंडपामध्ये. तुम्ही पाहू शकता इथे जवळपास 200 ते 300 लोकांची ही गर्दी दिसतीये. ही गर्दी कशामुळे आहे? प्रत्येकाला एक उत्सुकता आहे की आपण दीक्षा घ्यावी गुरु महाराजांकडून, आणि त्याचप्रमाणे इथे बरेचसे लोक हे गुरु करण्यासाठीही आले. त्यापैकी आपण एकाशी संवाद साधूया. गेली किती वर्ष झाले तुम्ही मठामध्ये येताय?
खूप वर्ष झाले, आमचे हेच गुरु आहेत सासू सासऱ्यापासून.
अच्छा, मग याच्या अगोदर तुम्ही गुरु करून घेतलं नव्हतं का?
हा. नाही.
दीक्षाचा समारोह झालाय, गुरु करण्यासाठी तुम्ही आज इथे आलात.
हा, झाला. हा.
तुम्ही पाहू शकता इथे सद्भक्तांची ही रांग वाढतच चालली आहे. इथे आज बरेच जण दीक्षा समारोह आणि गुरु करण्यासाठी आले आहेत. त्यापैकी आपण एका भक्तांशी संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा, तुम्ही आज इथे कशासाठी आला आहात?
आम्ही इथं एक भक्ती स्थळाला येऊन दीक्षा घेण्यासाठी इथं आलो आहोत.
याच्या अगोदर तुमचं दीक्षा समारोह झालेला नाहीये का?
नाही ना, आपण नेहमी आम्ही या महाराजांच्या यांचे शिष्य असल्यामुळं आम्ही नेहमी इथे येता, दर्शन घेता आणि यावेळेस इथं दीक्षाचा कार्यक्रम आयोजित केल्यामुळं यावं, दीक्षा घ्यावं, आपल्याला सुख समाधान लाभल आणि एक चांगल्या ह्याच्यातून आपला पाऊल पुढे नेता येईल म्हणून आम्ही दीक्षाचं घेण्याचं ठरवलं.
वीरशैव संप्रदायामध्ये बालपणापासूनच त्यांना दीक्षा ही दिली जाते आणि त्याचे संस्कार हे मठामध्येच रुजवले जातात. त्यापैकी इथे आपण पाहू शकता बरेचसे बालगोपाल हे आपल्याला दिसत आहेत. काय नाव आहे बाळा तुझं?
शिवानंद.
पूर्ण नाव सांग.
विश्वनाथ गणपत गोले.
तू कितवीला आहे?
दुसरी.
तू इथे कशासाठी आला आहेस?
दीक्षा घ्यायला.
कोणी सांगितलं तुला? मम्मीने.
मम्मी.
मम्मीने सांगितलं. मग इथे दीक्षा घेतल्यानंतर तुला दररोज पूजा करावी लागेल. तू करणार?
करणार.
तू करतो का रे पूजा? रोज करणार? मम्मीचं सांगितलेलं ऐकतो? अच्छा, पहा इथे किती त्यांच्यामध्ये हा आनंद हा ओतप्रोत भरलेला आहे. ही मुलं जरी छोटी छोटी असली तरी प्रत्येक मम्मी पप्पाचं ऐकणारी ही मुलं आहेत. बऱ्याचशा जितकी तुम्हाला बाहेर गर्दी दिसतेय तितकीच गर्दी आतमध्येही आहे. गेली कित्येक दिवस झाले इथे महाराजांचं जे श्रावण मासानिमित्त तपानुष्ठान सुरू आहे, त्याचपैकी एका भक्तांशी आपण संवाद साधूया. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार. नंदनी नंदकुमार सातापुरे.
आपण किती वर्ष झाली या महाराजां या मठांशी जुडलेले आहात?
मी लगातार 15 वर्ष झाले या मठाशी जुडलेली आहे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला महाराजांबद्दल?
महाराजांबद्दल म्हणलं तर असं महाराजाबद्दल सांगायचं झालं तर मठात आलं तर असं खूप मनाला शांती वाटते. आता काहीतरी महाराजाबद्दल बोलायचं झालं तर मठामध्ये काहीतरी आहे कार्यक्रम, आता आपण जावं घरी, असा उत्सुकता लागती मनाला की ओढ घेती, जावं आता पटपट करावं काम वगैरे आणि मठात कार्यक्रमाला जावं, अशी एक इच्छा लागलेली राहती मनाला.
अच्छा, तुम्हाला एक आत्मिक समाधान कुठे मिळतं मग?
हा, आत्मिक समाधान जे आहे, जे आपल्या महाराजापाशी माऊलीपाशी जे मिळतं, कारण डायरेक्ट आपण भगवानाशी संपर्क साधू शकत नाही. जे महाराजापासून आपल्याला मिळतं ते आपल्याला असं एक वाटतं की आपण डायरेक्ट वरतीपर्यंत चाललो, गुरुच्या चरणापासून तिथपर्यंत आपण एक आत्मिकता अशी मनाला हे होते.
गुरूंबद्दल सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. खरोखरच जर आत्मिक सुख असेल तर ते गुरुच्या चरणाशिवाय दुसरे कुठेही नाही.
भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ।